राष्ट्रीय स्पर्धा निवड चाचणी आज दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सांगली या ठिकाणी, दिनांक 24 ते 28 एप्रिल 2025 रोजी भोपाळ, मध्य प्रदेश या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय ज्युनियर आणि सब ज्युनियर कनोईंग आणि कयाकिंग राष्ट्रीय स्पर्धेची व राष्ट्रीय ज्युनियर ड्रॅगन बोट स्पर्धा निवड चाचणी घेण्यात आली. सदरील निवड चाचणीकरिता महाराष्ट्रातील 24 जिल्ह्याच्या खेळाडूंनी सहभाग घेतला. सदरील निवड चाचणीकरिता राज्य संघटनेचे सर्व पदाधिकारी व पंच उपस्थित होते. सदरील निवड चाचणीकरिता राष्ट्रीय संघटनेचे सहाय्यक सचिव दत्ता पाटील सर, राज्य संघटनेचे उपाध्यक्ष प्रताप जमादार सर, सचिव सुरेंद्र कोरे, खजिनदार हेमंत पाटील सर, परभणी जिल्हा सचिव कल्याण मुरकुटे, बीड कृष्णा जायभाये, पुणे स्वामी महात्मा व देवेंद्र सुर्वे, भंडारा अविनाश निंबर्ते यांच्या उपस्थितीत निवड चाचणी पार पडली. सदरील निवड चाचणीमधून महाराष्ट्र राज्य संघ निवड करण्यात आला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आणि सांगली जिल्हा कनोकायंग आश्रम यांच्यातर्फे राज्य चाचणीच्या निवड चाचणी घेतलेली आहे. निवड चाचणीला पूर्ण महाराष्ट्रातनं मुलं आलेले आहेत. ह्या निवड चाचणीतनंच पुढं टीम सिलेक्शन होणार आहेत. त्यासाठी सिलेक्शनचे ओपनिंग केलेलं आहे आम्ही आत्ता आणि आत्ता आम्ही मॅचेस सुरुवात करतो आहे.
आज सांगली रॉयल कृष्णा बोट क्लब व सांगली जिल्हा कायाकिंग असोसिएशनच्या वतीने राष्ट्रीय ड्रॅगन बोट चॅम्पियनशिप व सब ज्युनियर कॅनो कायाकिंग चॅम्पियनशिप यांचं महाराष्ट्राचा टीम निवड चाचणीसाठी आज सर्व राज्यातून मुले इथे आलेले आहेत. त्या सर्व मुलांचं प्रशिक्षक, पालक तसेच खेळाडू यांचं आमच्या सर्व संघटनेमार्फत, महाराष्ट्र असोसिएशनमार्फत अध्यक्षांच्या वतीने आज त्यांचं सर स्वागत करतो. तसेच आपले जे पदाधिकारी आणि सर्व आमचे मार्गदर्शक, हितचिंतक, पत्रकार इथे उपस्थित राहिले, यांचंही मी मनापासून आभार मानतो. आणि या स्पर्धेसाठी जे उद्घाटन करण्यासाठी जे आपले आलेले आहेत त्यांचंही सर्वांचं मी स्वागत करतो आणि स्पर्धेला शुभारंभ करतो.
संघ आहे K4 junior women कॅटेगरीमधला. अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा खेळलेल्या खेळाडूंच्या यामध्ये समावेश आहे. या मुलींनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे देखील प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि सांगलीच्या या नदीमध्ये आज चांगलं प्रदर्शन ते या ठिकाणी K4 या कॅटेगरीत करतील. आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा.